झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
30 मार्च 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ रमाई फाउंडेशनच्या वतीने 30 मार्च हा दिन सामाजिक दायित्व दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावर्षी सोनबा येवले यांच्या नावाने पाणपोईचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण उन्हाळा ऋतू संपेपर्यंत ही पाणपोई योग्यरित्या व सुरळीत सुरू राहील अशी घोषणा रमाई फाउंडेशन अध्यक्ष माजी नगरसेवक चिलवंत यांनी केली. याप्रसंगी सुनील कांबळे, माननीय रावसाहेब शिंगाडे, अविनाश डांगे यांच्या हस्ते पाणपोईचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक पृथ्वीराज चिलवंत, अमर शक्ती चिलवंत, रोहित शिंगाडे, सोमनाथ गायकवाड, उदयराज बनसोडे, अक्षय शिंगाडे, अतुल लष्करे, पप्पू सोनवणे, रामचंद्र कदम, यश म्हस्के, राम धावारे, शौर्य गायकवाड, धम्मसेन बनसोडे, सागर वाघमारे, रोहित गायकवाड आदी सहकारी उपस्थित होते. झुंजार वार्ता न्यूज धाराशिव तालुक्यासाठी प्रतिनिधी विलास वाघमारे.
आज दिनांक 30 मार्च 2024 रोजी म्हणजे रमाई फाउंडेशनच्या वतीनं आम्ही 30 मार्च हा दिन सामाजिक दायित्व दिन म्हणून साजरा करतो. या दिनानिमित्त आम्ही प्रतिवर्षी वेगवेगळे विविध सामाजिक उपक्रम राबवून आम्ही हा आजचा दिन साजरा करतो, सामाजिक दायित्व दिन साजरा करतो. तर 30 मार्च ते 14 एप्रिल महात्मा फुले जयंती, बाबासाहेबांची जयंती हा एक पंधरवडा आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या मार्फत साजरा करतो. यावर्षी आम्ही आज सोनबा येवले यांच्या स्मरणार्थ ही पानपोई सुरू केलेली आहे. सोनबा येवलेंचा जो इतिहास आहे, तर बाबासाहेबांना पनवेल येथे एका हॉटेलमध्ये बाबासाहेबांना पाणी नाकारलं होतं त्या हॉटेलमध्ये. तर त्या सोनबा येवलेंनी ती गोष्ट ऐकली आणि रोज स्वच्छ धुवून माठ पाणी आणून तिथं त्या ठिकाणी बाबासाहेबांची वाट बघायचे. त्या सोनबा येवलेंचा शेवटी मृत्यू झाला, पण बाबासाहेब ची त्यांची भेट झाली नाही. अशा या सोनबा येवलेंच्या स्मरणार्थ आम्ही आज पानपोईचं आयोजन केलेलं आहे आणि रमाई फाउंडेशनच्या वतीनं आणखीन वेगवेगळे उपक्रम देखील या पंधरवड्यात साजरे केले जातील. ही पानपोई जवळजवळ जवळपास 3 महिने त्या ठिकाणी सतत लोकांना थंड पाण्याचं आणि स्वच्छ पाण्याचं वाटप करण्यात येईल.